नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या आपण आपल्या कपाशी शेतामध्ये आहे. कपाशी दादा लाड तंत्रज्ञानाने वा लागवड केलेली आहे, म्हणजे दोन ओळीमधलं अंतर तीन फूट आणि दोन झाडामधलं अंतर एक फूट ठेवण्यात आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी म्हणत असतो की तुम्ही तुमच्या कपाशी पिकावर जेव्हा तुमची कपाशी पन्नास, पंचावन्न, साठ, सत्तर किंवा साठ पासष्ट दिवस झाले असेल ना, तुमच्या कपाशी पिकावर वाढरोधक संजीवकाचा वापर करणं गरजेचं आहे. आता आपण आपल्या स- कपाशीमध्ये वाढरोधक संजीवकाचा वापर केलेला आहे. तुम्ही बघू शकता, आता सध्या ही एक फळफांदी, एक फळफांदीला ही बोंडी तयार झालेली आहे. ही सुद्धा बारकी बोंडी आहे दोन, हे तिसरं फुल आहे आणि याच्या पुढे तीन ते चार पाते आपल्याला लागत, म्हणजे कांडोकांड पातं त्याला आपण म्हणतो ना, दोन दोन तीन तीन बोटावर पा पाते या ठिकाणी लागलेलं आहे. तर हेच आपलं जे काय वाढरोधक संजीवक असते, या वाढरोधक संजीवकाचा तोच त्या ठिकाणी आपल्याला फायदा होतो. पाते आपल्याला जवळजवळ लागतात, पात्याची साईज त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने असते. आणि जे लोक म्हणतात किंवा पातेगळ वगैरे होते, तर पातेगळीचं जे काय प्रमाण आहे ते खूप कमी प्रमाणात आहे, म्हणजे दिसतच नाही. थोड्या प्रमाणात तुम्हाला पातेगळ होत दिसत असेल, पण तो जास्त प्रमाणात आपल्याला पातेगळ त्या ठिकाणी होत नाही. त्यासाठी तुम्ही तुमच्या कपाशी पीक, जेव्हाही तुमचं कपाशी पीक साठ पासष्ट दिवसात झालं असेल, तर त्या कालखंडामध्ये तुम्ही तुमच्या कपाशी पिकावर वाढरोधक संजीवकाचा वापर करणं गरजेचं आहे. मग वाढरोधक संजीवकामध्ये तुम्ही कुठलेही संजीवक घेऊ शकता. मग त्याच्यामध्ये जे काय घरडा कंपनीचं जे काही चमत्कार होता तो तुम्ही चमत्कारसुद्धा घेऊ शकता. त्या ठिकाणी प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये पंधरा एम एल किंवा त्या ठिकाणी जे काय सुमिटोमो कंपनीचं टाबोली होतं ते सुद्धा तुम्ही तीन एम एल प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊ शकता. त्याच्यामध्ये पॅक्लोबेट्रॉझॉल नावाचा मॉलिक्युल असतो किंवा जे काय सिजेंटा कंपनीचं कल्टार येतं ते सुद्धा तुम्ही तीन ते चार एम एलपर्यंत तुम्ही त्याचासुद्धा वापर करू शकता. जर तुम्ही वाढरोधक संजीवकाचा जर वापर केला तर निश्चितच तुमच्या कपाशी पिकामध्ये जे काय पाताची संख्या आहे ती पात संख्या जवळजवळ लागती. दोन फादीमधलं अंतर त्या ठिकाणी कमी होतं आणि पातेगासुद्धा त्या ठिकाणी कमी होते आणि जी कपाशीची जी क्वालिटी आहे ती हिरवीगारपणा आणण्यासाठी हे जे काय वाढरोधक संजीवक आहे हे तुम्हाला त्या ठिकाणी फायदा करतात. त्यासाठी जर तुमची कपाशी ह्या स्टेजमध्ये असेल तर तुम्ही वाढरोधक संजीवकाचा वापर करू शकता. आणि अशाच कपाशी पिकाच्या किंवा सोयाबीन पिकाच्या माहितीसाठी आपलं जे काय पेज आहे Bondre Agri Techचं ते फॉलो नक्की करा. धन्यवाद.